अच्छी अच्छी. अरे बापरे, किती घागरा उठत आहे रे बाबा हे. होय अहो, थांब ना जराशी, तुला समजत नाही का मी इथं म्हैस दवा लागलं म्हणून सारा घागरा उठवा लागली, पुरा घागरा चालला ना त्या दुधात लोक बमलाचे ना माझ्या नावानं, दुधात घागरा दिसला तर का करतं माय उघडे बंद सारे, त्या दुधाच्या भरोश्यावर घर चाला लागला आपला. तू बहीण जाय बरं, थांब बरं जराशी, म्हैस जाऊ दे मला पहिले, मग बस झाडत.
काय नसनस करत राहता हो तुम्ही, नाही पाहिलं तरी जरासं तर राहिलं माझ्या झाडाचं. तुम्ही थांबा ना पाच दहा मिनिट, लेट दवली म्हैस तर काय बिघडा लागला तुमचं आलं? सकाळी सकाळी झाडझूड केली तर लक्ष्मी नांदत असते, माहिती आहे ना तुम्हाला? तुम्हाला तर काहीच समजत नाही बापा.
हो लयच मग लक्ष्मी नांदते आपल्या इथं, म्हणतो पैसा खेळा लागला आपल्या इथं, खाली सोय नाही लागत, लक्ष्मी नांदते म्हणते मोठी चालली मोठी. त्या झाडझूड केल्यानंतर लक्ष्मी नांदली असती ना, लोकांच्या रोजच झाडझूड असे दिवसभर झाडझूडच करत राहिले असते, पैसाच पैसा, मग घरात काम करायचं कामच नव्हतं.
सकाळी सकाळी झाडाची गोष्ट करायला लागली मी, दिवसभर झाडाची गोष्ट नाही करायला लागली मी. सकाळी सकाळी झाडल्या ना एकदम मूड फ्रेश राहते म्हणलं, घर असं टापटीप दिसलं पाहिजे असते सकाळी सकाळी, सगळा पाणी मस्त झाडझूड करून, समजलं का? बोलायला लावता मला काम ना धाम. मी म्हणतो पाच दहा मिनिट म्हैस लेट दवली तर काय बिघडा लागलं तुमचं वाला? जरासं मला साफसफाई करू द्यायची, त्याच्यानंतर म्हैस दवायची, नाही तर मग मी उठायच्या आधी सकाळी सकाळी म्हैस दवून ठेवायची. मग तुम्हाला त्रास नाही, मला त्रास नाही, आपापले काम आपापल्या टाइमवर होऊन जाते.
हो म्हणजे सकाळी सकाळी उठल्या उठल्याच माहिती आपाप दूध देईन वाटते, बोलायला लावा लागली मोठी, तर तिला चारा पाणी टाका लागन, ढेप खाऊ घाला लागन, तर इथे दूध देते. का मी उठलो की लगेच दूध काढायला बसलं की दूध देणार आहे का? बोलायला लावा लागली. थांब बरं तू थांब, दिमाग नको खराब करू मला, झाडून नको करू तू, जराशी थांब, पाच दहा मिनिट थांब, झालंच माय आलं, सारा कचरा चालला ना त्याच्या, सर्दी यायला लागली मनाखाली.
सर्दी नाकालेच येणार आहे ना का दुसरीकडे कुठे येणार आहे अजून? काय बापा थांबले असते जराशे तुम्ही पण नव, जराशी झाडझूड राहिली होती माझी आली, मस्त टापटीप करून माझ्या टेन्शन केलं असतं ना, स्वयंपाकाला केला असता मग म्या, मग अजून तुमची आली लकलक राहते, झाला का स्वयंपाक, झाला का स्वयंपाक, मग मच्छी चारायला जाता तुम्ही, मग मला स्वयंपाक करायला उशीर झाला तर मग अजून मला बोलता तुम्ही.
बरं झाड मग आला ते आला झाड, घागरा नको उठू फक्त पाणी टाकून झाडत जाय बरं तू.
पाणी टाकूनच झाडा लागली मी, पण ते जरासं उडते तर मी काय करणार आहोत त्याले? झाडतो मी रप रप झाडतो आणि लवकर तुमच्यासाठी स्वयंपाक करतो ना, मग तुम्हाला उशीर झाला तर मग अजून मला बोलता, मग म्हणून म्हणा लागली मी.
एकाच एक डायलॉग डबल डबल नको म्हणू बा, तुमच्यासाठी स्वयंपाक करायला उशीर होते मग उशीर होते मग. तेच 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 शब्द घासायला लई मजा वाटते का तुले?
हो मजा वाटते मला, नाहीच बोलते बाबा.
हे झाड मुकाट्या ना, शिल्लक नको बोलत जाऊ जास्तीची, आणि घागरा कमी उडव जरासा. अरे बुवा हे तर म्हैस दवा लागला वाटते, अजून दूध काढणं व्हायचंच आहे वाटते. ए रामलाल, अरे झालं की नाही काढणं दूध? अरे शांताराम काका तुम्ही होय का? अरे सुरूच आहे ना दूध काढणं, जरासं राहिलं, बसा. हो बसतो ना, कुठं खुर्ची कुठं आहे, काही बास गीत काही व्यवस्था नाही का बसायची रे? रामलाल बसा म्हणा लागला तू, का खाली बस म्हणता करले का मला?
काय गोष्ट करता तुम्ही शांताराम काका, तुम्हाला काय खुर्चीन बात पाहिजे? मस्त चप्पल टाकायची आपली खाली, बसा तिच्यावर चपलीवर, झाली जागा तयार. काय खुर्चीन बात पाहिजे, बसा चपलीवर मस्त. हो रे लेका, म्हणजे तुम्हाला माझ्या चपलीवर बसवतो का रे? अबे लेका लय अगाव झाला रे तुला लेका, नारायण लेका. दे दूध दिले का मला दोन लिटर लवकर, जाऊ दे मला एक डावचं. बापरे सर्दी बघा काय होय. ते घागरा कमी उठव तू, घागरा कमी उठव बरं, जरा दुधात चालला ना ते. हा अबे लेका रामलाल, अबे पुरा घागरा त्या दुधात चालला ना लेका, ते सर्दी तू तिथं शिका लागला लेका, सारा शेमूड त्या दुधात पडा लागला. अबे काय लेका, जाय मला नाही पाहिजे का तो दूध लेका गिदाड्या लेका. अरे शांताराम काका प्युअर दूध आहे ना, जरासा कचरा गेला तर काय व्हायला लागलं, जाऊन देतो ना बा तुम्हाला दूध मस्त. अरे हुड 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 पाहिजेच नाही मला. अरे तू कचरा खाऊन देशील का, मग ते शिका लागला तू, ते नाकातला निकाल पडा लागला तुझ्या फवारा त्याच्यात नाही. अरे हट पाहिजेच नाही बा आपल्याला दूध नाही पाहिजे. अरे हुड हुड दुसरीकडून घेतो मी, मला नाही पाहिजे. पहिले ते सर्दी बसवले का शेंबड्याला का, सारा दुधाचा धिंगाणा करायला लागला का. अरे हुड पाहिजेच नाही बोलता बा दूध. अरे शांताराम काका प्युअर दूध आहे ना, तुम्हाला सांगितलं ना. आता माय काय नाकातलं काय उडाला का त्याच्यात? मी इकडं नाक करून तोंड करून शिका लागलो ना मी, काय मिळाला का मी दुधात पाडाले, इकडं तोंड करून शिकत आहो ना मी, मला समजते ना. काय तुम्ही जरासा घागरा गेला, हा घागरा गेला मी मान्य करतो, त्याला गाळून देतो म्हणून लागलो मी, पण नाकातला शिक असे फवारा थोडी जाणार आहे त्याच्यात, पुरं तोंड इकडं करून शिका लागलो मी. अरे हुड हुड पाहिजेच ना बा, पहिले तू तुझी सर्दी बसवर बा तुझी आली, आणि तुझ्या बायकोला समजावून सांग दूध काढायच्या वेळेस झाडून करत नको जाऊ म्हणा, जरा कचरा जाते त्या दुधात. हे तू बदल पहिले तू आला ते सर्दी बसव, त्या झाडूनच्या टाइमले दूध नको जाऊ जाऊ, तरी कुठं दूध घेतो बा मी, नाही तर आता मी दूध घेतात घेतच नाही तुझ्यापासून मी. चाललो बा मी घरी, दुसरीकडून घेतो मी दूध, तू राहू दे. आणि माझ्या गडवा पाठवून देतो बा माझ्या घरी. हां कुठं बा सारा त्याच्या नाकातला फवारा पडा लागला त्या दुधात बहीण ते पिलू आ मी नाही पित. अरे हो शांताराम काका, शांताराम काका ऐका ना. अरे काही बोललो नको बा मला, पहिले ते सर्दी बसवा आणि ते झाडूनच्या टाइमला दूध नको जाऊ, तर घे नाही घेणार बा मी, काही बोललो नको. अरे मला आधीच कशी वाट लागला, चालू मी घरी. झालं नुकसान आता आपलं आलं. किती वेळा सांगितलं तुले झाडून करू नको करू नको दूध दवाच्या टाइमले, केलं ना नुकसान. काय आता तुला बोलून काही फायदा नाही बा, तुला मॅड झालो मी समजाव समजाव, एवढं समजावून सांगितलं तरी तू ऐकली का? आखरी झाडाच्या मागे लागली तू. तो झाडलं नसतं तर मला सर्दी आली नसती, आणि ते शांताराम काकाला दिसलं नसतं ते अक्षाची करताना, त्याला वाटायला लागलं दुधातच पडलं, पण मी तो इकडं करून शिकलो होतं, पण त्याचा तर गैरसमज झाला ना. आता तो एवढं नुकसान झालं, दिमाग खराब करतं काम ना धाम, ऐकतच नाही बिलकुल. मायाला दूध दवाच्या टाइमला उद्यापासून झाडून करायची नाही तो, नाही तर सांगितलं नाही म्हणशील. हो ना, फालतू गिराईक तोडलं ना तो. दोन लिटर सकाळचे रात्रीचे दोन लिटर, चार लिटर रोजचे घेत जाईन ते आपल्यापासून, रोजचा उकडा होता ते आपला, किती नुकसान केलं तो आपलं आलं.
बरं जाऊ द्या, झाली माझ्याकडून गलती. मी जातो शांताराम काकाला समजावून आणतो बरोबर. मी करतो बरोबर काय करायचं ते, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
कर बा, तुला काय करायचं ते कर, समजावून सांग काय कर, पण माही गिराईक जसं तसं वापस आण तू. आपलं घर त्याच्या भरोश्यावर चालते, दुधाच्या भरोश्यावर. आणि असे जर उकडे तुटत राहिले तर मग काय आपलं घर चालणार आहे का? पाय बा आता तू, मी तर समजा समजो थकलो तुले. मायावाल्या म्हशीत दवाच्या टाइमला तर झाडाचं नाही आता बिलकुल. हात जोडून विनंती आहे बा तुला मायाले.
अहो नाही झाडत ना आता, उद्यापासून नाही झाडत. झाली एकदा गलती झाली माझ्याकडून, उद्यापासून तुमच्या म्हशी दवाच्या टाइम मी बिलकुल झाडणार नाही. अजून काही?
अजून काही नाही बा. चल बा, जरासं राहिली म्हैस दवाची दवून टाकतो तेवढी.